जय हिंद मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खरंच स्पेशल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. सोशल मीडियावरती असेल किंवा पर्सनली बरेच मुलं मुली मला भेटल्यानंतर विचारत असतात, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर मला बऱ्याच वेळेस हा प्रश्न विचारला जातो की सर, होमगार्ड भरती नक्की कशी असते, होमगार्ड नोकरी चांगली आहे का नाही, होमगार्ड भरती मी करणार आहे, करू का नको. गेल्या पाच सहा वर्षामागे होमगार्ड भरतीला मुलं उतरण्यासाठी कचकच होत होते आणि हा रिअल फॅक्ट आहे. सात आठ दहा वर्षापूर्वी होमगार्डला उतरण्यासाठी मुलं कचकच होत होती, म्हणत होती झालं तर आम्ही पोलीसच होणार, होमगार्ड वगैरे काय करायचं आहे. पण मित्रांनो, आज दोन हजार चोवीसमध्ये जर बघितलं तर अक्षरशः होमगार्डसाठी कॉम्पिटिशन, सध्या कॉम्पिटिशन लागत आहे. म्हणजे होमगार्ड भरतीसाठी एवढं मुलांमध्ये कॉम्पिटिशन आहे आत्ता दोन हजार चोवीसमध्ये साधारण नऊ हजार सातशेच्या आसपास ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये होमगार्ड भरती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात होणार आहे. त्याच्यासाठी अर्जही सुटलेले आहेत आणि बरेच जण मला विचारत होते की सर होमगार्ड भरती कशी आहे किंवा त्याची थोडक्यात माहिती सांगा. तर मित्रांनो, होमगार्ड भरती किंवा होमगार्ड हे जे काही पद आहे तर मित्रांनो पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारं हे पद आहे आणि तितकीच जबाबदारी ही होमगार्डांवर देखील असते. मी बऱ्याच मुलांना सांगत असतो की पोलीस भरती करत असताना तुम्हाला जर होमगार्ड भरतीला चान्स मिळत असेल तर तुम्ही नक्की करा. याचं कारण असं आहे मित्रांनो की यामध्ये तुम्हाला आर्थिक सोर्स तुमचा चालू होतो, त्याचबरोबर तीन वर्ष केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं आणि त्या सर्टिफिकेटचा फायदा म्हणजे तुमच्यासाठी पाच टक्के कोटा हा रिक्त असतो म्हणजे होमगार्डांसाठी. त्याचबरोबर मित्रांनो वर्दीचं जे फिलिंग आहे म्हणजे होमगार्ड असताना तुम्हाला पोलिसांबरोबर नोकरी करायला मिळते आणि तिथून एक डोक्यात फॅट बसतं की नाही आता होमगार्ड आहे, उद्या मला पोलीस व्हायचंच आहे. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यामध्ये समजतात, कायदा समजतो, ग्राउंडला तुम्ही जवळून बघू शकता, त्याचबरोबर बरेच मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला समजू शकतात, भरतीबद्दलच्या गोष्टी समजू शकतात. म्हणजे हा फायदा आहे मित्रांनो. आणि साधारण या आत्ता म्हणजे दोन हजार साधारण चौदा पंधराला मला जेव्हा होमगार्डबद्दल माहिती म्हणजे आठवते आत्ता, तर तेव्हा मुलांना दीडशे ते दोनशेच्या आसपास एकशे ऐंशी एकशे सत्तर रुपये काहीतरी त्यांना पर डेला मिळत होते भत्ता. पण आज परिस्थिती खूप वेगळी आहे. आज साधारण साडेसहाशे ते सातशे रुपये अंदाजे माहीत नाही, पण सातशेच्या आसपास पर डेला भत्ता मिळतो. आणि मोठे मोठे सणवार असतील, मोठे व्ही आय पी बंदोबस्त असतील, निवडणूक, इलेक्शन ह्या सर्व ठिकाणी यांना ड्युटी लागली जाते. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीला खरंच खूप चांगली म्हणजे भरती आहे. तुम्ही नक्की निसंकोच कुठल्याही मनात मी होमगार्ड भरती कशी करू आणि काय होमगार्ड कसं करायचं, हां हां होमगार्ड म्हणजे एक प्रकारे पोलिसच आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वर्दी घालायला अंगावर मिळते, बाहेर कुठल्याही जॉबमध्ये तुम्हाला वर्दी घालायला मिळते का तर नाही, पोलिसांसारखं काम करायला मिळतं का तर नाही, होमगार्डमध्ये नक्की मिळतं. आता दु नऊ हजार सातशे पदांची महाराष्ट्रामध्ये खूप मेगा भरती म्हणायला काही हरकत नाही. त्यासाठी ऑनलाईन अर्ज निघलेले आहेत. साधारण मला आता एक्झॅक्ट तारीख माहीत नाही, पण पंधरा तारखेपर्यंत काहीतरी त्याची मुदत आहे. आणि आज एक तारीख आहे, एक म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीस, अजून इथून पुढे पंधरा दिवस असतील कदाचित. तर यासाठी पात्रता किती आहे, तर पात्रता मित्रांनो तुम्ही वीस वर्षाच्या वर आणि पन्नास वर्षाच्या आत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना वाटतं की दहावी पास पाहिजे का बारावी पास पाहिजे, तर मित्रांनो क्वालिफिकेशन हे तुम्हाला दहावी पास लागतं, कमीत कमी दहावी पास. दहावी पास असाल तर तुम्ही नक्कीच होमगार्ड भरती देऊ शकता. आता बरेच जणांना इव्हेंट माहीत नसतात, इव्हेंट काय आहे काय नाही, किंवा लेखी परीक्षा आहे किंवा नाही. तर मित्रांनो इव्हेंट दोनच आहेत. आता पोलीस भरतीला पहिला पाच होते, त्यानंतर तीन तीन आहेत आत्ता सध्या, आणि होमगार्डला मात्र दोन इव्हेंट आहेत. तर ते कोणते, तर एक म्हणजे सोळाशे मीटर आणि दुसरा म्हणजे गोळाफेक. आता महिलांसाठी महिलांसाठी देखील दोनच इव्हेंट आहेत, एक म्हणजे आठशे मीटर आणि दुसरा म्हणजे गोळाफेक. तर मित्रांनो हाईट जर बघितली तर साधारण एकशे बासष्ट सेंटीमीटरपेक्षा जास्त हाईट ही पुरुषांना लागते आणि त्याचबरोबर महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर सेंटीमीटरपेक्षा जास्त अशी हाईट लागते. आणि तुम्ही बरेच जण विचारत होता की करू का नको काय, तर नक्की करा, आवर्जून करा. कॉम्पिटिशन खूप आहे. तुम्हाला <clears throat> होमगार्ड भरतीला गेला तर तुम्हाला पोलीस भरतीला गेल्यासारखंच वाटेल, इतकं कॉम्पिटिशन आहे. आणि मला एक सांगा, दररोजचं सातशे रुपये तुम्हाला कुठल्या जॉबमध्ये मिळणार आहे? बाहेर दहावी पासवरती तुम्हाला सातशे रुपये कोण देणार आहे? त्याचबरोबर पाच टक्के आरक्षण तुम्हाला तीन वर्षानंतर मिळणार आहे. आता सध्या होमगार्ड भरती चालू आहे, म्हणजे फॉर्म भरायचा. ह्या व्हिडिओ बघून जर खरंच तुम्हाला वाटलं तर नक्की होमगार्ड भरतीला ट्राय करा. यामध्ये लेखी नाहीये, लेखी नाहीये. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की मग पंधरा दिवसात मी काय करणार असलं, पंधरा दिवसात काय करायचंय तुम्हाला. दोन तरी इव्हेंट आहेत, जे पोलीस भरती करणारी मुलं आहेत त्यांनी नक्की आवर्जून प्रयत्न करा. सोळाशे मीटर आणि गोळाफेक हे दोनच आहेत, महिलांसाठी आठशे आणि गोळाफेक दोनच आहेत. लेखी परीक्षा नाही. जेव्हा तुमचं ग्राउंड होईल तेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील. डॉक्युमेंट पण रेग्युलरच आहेत, मी स्क्रीनवरती टाकतोय, तुम्ही बघून घ्या. हे स्क्रीनवरचे जे डॉक्युमेंट आहेत हे तुम्हाला लागणार आहेत, त्यामुळं जास्त काही त्रास नाही आहे.
नक्की ट्राय करा. होमगार्ड भरती खरंच खूप चांगली आहे, पद खूप चांगलं आहे, त्याचबरोबर पेमेंटही खूप चांगलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.